मी पंजाब डख आहे. माझी ही सोयाबीन आणि हिला झाले बेचाळीस दिवस आणि आता हिला फुलं लागले तर पापुड्या देखील व्हायला तर शेंगात देखील रूपांतर व्हायले. तर हे पापुड्या होत असताना हे असं फुल सुकलं जातं, म्हणून आता आळीचं औषध मारायला. तर आळीचं औषध मारत असताना आणि एक बुरशीनाशक मारायला, कारण की ना फुलं लागले असताना बुरशीनाशक पाहतं. तर मी काय केलं तर मार्केटमध्ये दुसऱ्या कंपन्याच्या किमतीच्या खूप गगनाला भिडलेल्या आहेत, तर म्हणून हे काय केलं, क्रॉप क्रस्ट ही जी कंपनी आहे ह्या क्रॉप क्रस्ट कंपनी कंपनीचं काय केलं, क्रॉप जेन म्हणून एक आणलं आहे बघा, म्हणजे क्रॉप जेन आणलं आहे म्हणजे जसं काय, आणि याची साडेसहाशे रुपये म्हणजे दीडशे एम एल साडेसहाला भेटते म्हणून हे आणलं आहे. याच्यात बी ते घटक त्याच्यात बी ते घटक, म्हणून शेतकऱ्याला म्हणतो ना खर्च कमी करत जा. तुम्हाला सांगतो की हे याचं प्रमाण दहा एम एल आता फवारणी मारतो. तुम्हाला सांगतो दहा एम एलनं जर याची फवारणी केली, शेंगा लागत असताना फुलातून पापड्यातून फुलातून शेंगात रूपांतर होत असताना तुमचा सोयाबीनचा दाणा असा एकदम टपोरा भरतो. म्हणून हे तुम्हाला एक सांगतो, म्हणून हे आता आम्ही फवारीचा आहे.